अशा प्रकारचा फ्री टॅबलेट महाज्योती मार्फत दरवर्षी 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना, मुला मुलींना भेटत असतो आणि दरवर्षी फॉर्म निघत असता आणि मी दरवर्षी व्हिडिओ बनवत असतो. तर आता हा टॅब भेटलेला आहे. काही विद्यार्थ्यांचा मी स्वतः फॉर्म भरलेला होता, त्यांना हा भेटलेला आहे आणि त्याचे आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर हा बॉक्स आहे, तर त्याला आपण ओपन करूया आणि सर्वात महत्त्वाचं हे पाहून घ्या, महाज्योती लिहिलेलं आहे, महाज्योती मार्फत हा भेटत असतो. त्यानंतर येथे पाहू शकता सॅमसंगचा टॅब आहे, त्याला आपण काढूया. त्यानंतर पॅकिंग बघा एवढी मस्त आहे, प्लास्टिक नाही बरं का, कागद आहे. आणि हा अशा प्रकारचा टॅब आहे, त्यासोबत बॉक्समध्ये चार्जर आणि केबल सुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एक फ्लिप कव्हर सुद्धा सोबत देण्यात आलेलं आहे. आणि हा टॅब का दिला जातो, MHT CET JEE आणि NEETचा अभ्यास करण्यासाठी हा टॅब दिला जात असतो. सोबतच 6 GB internet सुद्धा यामध्ये फ्री भेटतं. आणि खूप जण सांगतात की भेटत नाही, फेक आहे व्हिडिओ, कमेंट करत असता. मागचे व्हिडिओ, मागच्या वर्षी मी 3 व्हिडिओ टाकले होते, दोनदा मुदतवाढ झालेली होती आणि खूप जणांनी फॉर्म भरले नव्हते, त्यामुळे मुदतवाढ होत असते. आणि ज्यांनी भरले त्यांना भेटलेले आहेत अशा प्रकारचे टॅब. मग आता तुमच्या कुटुंबात कोणी आता 2025 मध्ये 10वीच्या बोर्डाची परीक्षा देत असेल तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि सांगा Tirmale Jobला फॉलो करून टाका, कारण आता 2025 मध्ये जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा मी व्हिडिओ टाकेल आणि तेव्हा तुम्ही लवकर फॉर्म भरून घ्यायचा, म्हणजे तुम्हालाही अशा प्रकारचा टॅब भेटेल. 2024 मध्ये पण आपण लाईव्ह प्रूफ अशा प्रकारचा व्हिडिओ टाकलेला होता, पण ज्यांना विश्वास बसत नाही त्यांची मर्जी. आता तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा. हा व्हिडिओ 10वीत असणाऱ्या मुला मुलींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा येथे फायदा होणार आहे. उलटा पकडलेला होता. तर चला पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.